Welcome back to my channel. आज आपण पाहणार आहोत विड्याच्या पानाच्या खोबऱ्याच्या बर्फी वड्या. इथं मी खाऊच्या पानाची खोबरा बर्फी बनवण्यासाठी दोन नारळाचा चव घेतला आहे, दोन वाटी साखर घेतलेली आहे व अशा पद्धतीची मी दहा पानं मिक्सरला पेस्ट करून घेतलेली आहेत. वेलदोडे पूड व चवीसाठी मीठ. इथं मी कढईमध्ये पाव वाटी तूप घातलेलं आहे, गरम करायला ठेवलं आहे. तर आता ह्यामध्ये आपण हे खोबऱ्याचा चव घालायचा आहे व थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये दोन वाटी साखर घालायची आहे व एक वाटी खाऊच्या पानाची ही पेस्ट घालायची आहे. चवीसाठी अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. व हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता एक दहा मिनिटं हे छान परतायचं आहे. इथं पंधरा मिनिटं माझे झालेले आहेत. हे पहा, छान असं गोळा होत आहे. आता यामध्ये चवीसाठी थोडीशी मी वेलदोडे पावडर घालणार आहे व थोडे मी काजू घालणार आहे. काजू ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर घाला, नाही घातला तरी पण चालेल. छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीनं हा गोळा व्हायला तयार झालेला आहे. पहा, अशा पद्धतीनं हे गोळा व्हायला लागलं की तिकडं मी थाळ्याला तूप लावून ठेवलेलं आहे. आता गॅस बंद करून घेणार आहे व आता हे ह्या थाळ्यामध्ये ओतायचं आहे. व वड्या थापायच्या आहेत. हे पहा, मस्त अशी ही पान खोबरा बर्फी आता इथं थापून झालेली आहे. आता हे मिश्रण दहा मिनिटं सेटिंगला ठेवूया. तर इथं आपली दहा मिनिटं आता झालेली आहेत. हे पहा, मस्त सुंदर अशी ही हिरवीगार खाऊच्या पानाची खोबऱ्याची बर्फी आता इथं तयार आहे. तर आता बर्फी आपण कट करून घेऊया. तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता.
मी ही साखरेतली बनवलेली आहे. तुम्हाला जर कोणाला गुळातील बनवायची असेल तरी तुम्ही गुळातील बनवला तरी पण चालेल. तर हे पहा, अशा पद्धतीनं ही बर्फी आता कट करून घ्यायची आहे. हे बघा, मस्त सुंदर अशा ह्या खाऊच्या पानाच्या खोबऱ्याच्या वड्या इथं आता सुंदर तयार आहेत खाण्यासाठी. तर ही डिश वेगळी आहे. तर अशा पद्धतीनं ह्या बर्फ्या तुम्ही नक्की घरी ट्राय करा. तुमच्याकडे जर बिशी असेल, छोटासा कार्यक्रम असेल तर अशा पद्धतीच्या ह्या विड्याच्या पानाच्या खोबऱ्याच्या बर्फ्या नक्की तुम्ही करा. सगळ्यांना आवडतील. खूप छान सुंदर खमंग व चविष्ट लागतात. नक्की ट्राय करा व तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.